गाडी भरून निघालेली आहे मित्रांनो. नमस्कार, किती बकरे आहे गाडीत?
नमस्कार. टोटल अठ्ठ्याऐंशी.
टोटल अठ्ठ्याऐंशी का? भरताना व्हिडिओ तर जसं दाखवतो मी, बाकीच्या बकरे बी दाखवतो. बकरा वगैरे गाभण दुधाच्या पिल्ला.
पन्नास बकऱ्या गाभण आहे, पस्तीस बकऱ्या जाणलेल्या आहे आणि पन्नास बच्चे आणि तीन लागड पाठी.
बर बर
टोटल अठ्ठ्याऐंशी माप आहे आपल्या गाडीमध्ये.
बर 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 अठ्ठ्याऐंशीचं माप आहे मित्रांनो.
ते सर्व टोटल पै दोन दात, चार दात, सहा दातच पाठी आहे आपण भरलेल्या आहे. तिसऱ्या येताच्या पुढे शेळी नाही भरली गाडीमध्ये. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या येताची शेळी भरली गाडीमध्ये.
बरोबर. आणि माप
माप टोटल तीन साडेतीन फुटाच्या पुढे. मी माझं मी पाच सहा फुटाचा माणूस आहे. माझ्या कमरेपेक्षा मोठा शेळ्या आहे.
हे बघा मित्रांनो, माप तर तुम्हाला लक्षात येईनच. जबरदस्त मापाच्या शेळ्या आहे. आज आमच्या दोघांची हाऊस झाली.
हाऊस तर लय झाली. हाऊस का जागा शेळ्या घेतल्या मग हाऊस होणारच आहे ना.
बरोबर आहे, हाऊस करायसारख्या शेळ्या घेतल्या म्हणून हाऊस झाली.
सकाळी त्यांनी जर खरेदी करायचं असेल त्यांनी दिवाळीच्या मुहूर्तावर म्हणजे लक्ष्मीपूजनच्या मुहूर्तावर आपली गाडी आपण उतरवतोय. नवीन वर्ष आपण दिवाळीलाच मानतो थोडक्यात, तर आपण उतरवतोय गाडी.
बरोबर बरोबर
त्यांना कोणाला खरेदी करायची असेल त्यांनी सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान जातेगाव तालुका, नांदगाव जिल्हा नाशिक, संभाजीनगर पासून पन्नास किलोमीटर अंतरावर आपलं गाव आहे, तिकडे येऊन जायचं आहे. आपला मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ सत्तावन्न सहासष्ट. हा वडिलांचा नंबर आहे. त्र्याहत्तर पन्नास बत्तीस सतरा त्रेचाळीस हा माझा नंबर आहे. आणि रंधे भैयाचा नंबर सर्वांकडे आहे, ते काही सांगायचं काम नाही.
बरोबर. माग मित्रांनो बकर बा मोठे मोठे बकर आहे, शिंग येईल काही.
शेळ्या बाय काय वाढले डायरेक्ट. पहिले रस पाठ आहे, गाभण आहे, मांडीवरली दोन दिवस कच्ची बघ जाणार घरी आल्यावर.
हा ना, ते
हा टोटल एक सारखे आहे, शेळी गाभण आहे.
बकऱ्या जबरदस्त भरेल मित्रांनो. आता आम्ही आम्ही अशा अवस्थेत व्हिडिओ काढतोय, लय भारी अवस्थेत. आमचं
बोलायची बोलायची कॅपॅसिटी नाही आपल्यामध्ये सध्या. आता अशी कंडिशन होईल आपल्यावर आता.
ते व्हिडिओ मध्ये कसं दिसत ना ते आता तुम्हाला सांगू शकत नाही मी. आता हे बघा, या बिगर डागाच्या ज्या शेळ्या आहे हे आम्ही ऐन टाइमवर गेले. त्याच्यानंतर हे बघा पाठ आहे,
हे बघ, एक एक शेळी बिगर टाइम टायमावर घेतलेली.
हा अशा बिगर डागाच्या पाच शेळ्या मित्रांनो आम्ही ऐन टाइमवर टाकेली, ज्या की आम्हाला भारी वाटल्या म्हणून आम्ही घेतल्या, मोठ्या मापाच्या होत्या. बाकी धन्यवाद. चला पुढचा व्हिडिओ पाहून घ्या, बकऱ्या वगैरे तुम्हाला दाखवतो मी आता. गाभण पाठी आहे पहिला रोव्याताच्या बिगर लोळ्याचं, बघू शकता क्वालिटी. ही गाडी येत आहे मित्रांनो उद्या जातेगावला रविवार दिवशी एकोणीस ऑक्टोबर रोजी. बघू शकता क्वालिटी आणि माप बघू शकता वस्तू. पहिलं रो पहिलं रो येताच्याच पाठी आहे. टोटल गाभण एक नंबर क्वालिटी बघू शकता. लोकल चालू आहे, एक नंबर माप आणि वस्तू, बिगर लोळ्याचे आहे सर्वच्या सर्व.
बघू शकता काशी सोडेले बकऱ्यांना आता, म्हणजे फिक्स गाभण काही विषय नाही. तर लवकरात लवकर संपर्क करा. माझा नंबर दिलेला आहे खाली, सोपम भाऊचा बी नंबर देईल. गाभण पाठी बिगर लोळ्याचे बघा किती मस्त दिसते. संपर्क करा. एक किलो लोळ्या आहे, बाकीचे चार बिगर लोळ्याचे. धन्यवाद. बकऱ्या भराचं काम चालू आहे. हे बघा बकऱ्या कशा आहे जबरदस्त. हे बघू शकता मित्रांनो, शेळ्या लोकल करणं चालू आहे, एका ठिकाणी जमा करणं चालू आहे. माप तुम्ही बघू शकता. नवीन ठिकाणी बकऱ्या आता इथं चारून मग गाडीत भरायच्या आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ह्या शेळ्या पहिल्या रो दुसऱ्या झोप्याच्या शेळ्या, काही तिसऱ्या झोप्याच्या शेळ्या, अशा सगळ्या शेळ्या आहे घेण्यासाठी संपर्क करा. या शेळ्या आता जमा झालेल्या आहे, काही शेळ्या जमा करायच्या बाकी.
खिलाव ना.
આ બાજુ ઉભા રહી
પાદરી શું કીધું
તમે તારના કુસુ કુસુ કરતા મેં આને હવે કેવું મને એમ કે મારા જ મારા જ દાતા છે હારા, તો કે મારા જ દાતા છે, ઊંચી કિંમત તમને આપી.
એ આમાં હે
એ કે અમારા છોકરાનો ફોન આવ્યો એટલે ને હું તમારે સારું અડીએ એમ.
આવું હે
તમારો તમે મારા જમાઈ છો એટલે હું કાંઈ બોલી ન શક્યો, નકર અત્યારે બધું થઈ જાત મારી પાસે. જમાઈ છો એટલે હું કાંઈ બોલી ન શક્યો, નકર અમારી પાસે તો બંદૂક ભરેલી હોય. આ શાળાની હારવાર કિંમત લીધી એમાં તમે તમારું ઉપર રાખ્યું, તમે અમારું કાંઈ ન રાખ્યું.
ઊંટો મરી ગયા. તમારે રાખ્યો છે નથી રાખ્યો?
રાખ્યું હોય તો અમારે સોદા હતો રાખ્યું, તમે બીજું શું રાખ્યું? તમે ફરી ગયા ઓલા શાળામાં.
એ ફર્યા એમાં એ ભાઈ ફરી ગયા, હું નહીં ફર્યો હજી.
આમાં એ તમે તમે હા પાડી હોત તો બધું થઈ જાય.
એ આવે સાઠ બે જ મિનિટમાં પહોંચી જાય છે.
હા પોગે કે ન પોગે એ તો વહીવટ થાય, આપણો આપણો કરો. આ શાળાના અમારે કાંઈ જરૂર નહીં. એંશી ભર્યા કેટલા જમાય?
હમ પોરો બોરો ખાય કે
એ શાળા ક્યાં જતા હશે?
હા, નાસિક.
નાસી બજારમાં નો
નહીં નહીં,
ઘર ખરા બધા એક એક આરી ઉતરશે તે એમ જ એમ ને આમ નહીં બેઠા બંને બધા એક એક આરી ન ઉતરે એમ ને પાંચ પાંચ દસ દસ
પાંચ પાંચ દસ દસ લઈ જા. અને ઉતારશે એક જગ્યા પર, પછી પાંચ પાંચ લઈ જાય.
એમ
હાલે
ઘડી કલાક પછી વળી ગયો પોરો ખાવા ગયો.
ઘડીક લે લે તો મેં ઘડીક મદદ કરો. હાલ લાવો, બે બે સાળા મદદ કરો. હાલો,
આવો.
હા ઘડીક હાલ ને, લાવો પકડી લાવો.
હા, કઈ ના હાલો.
હા, કઈ નહીં જરૂર
એ પાટી ઉતારી ગયો ને.
ન ઉતારાય તો બીજા સાળા ઉતરી જાય.
પાટી ફેમસ ત્યાં.
નહીં નહીં, પાછો ઊભો ન રહી જાય.
હા હા, મરી જાય.
આગળ જગ્યા છે.
એ હા હે શું છે? હેઠા કરો, હેઠા કરો. કેટલા છે? બે ત્રણ છે.
ચાર છે.
છે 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 તું અહીંયા.
મારો વિડીયો ઉતારું છું.
હાલો, બધાને એમ છે. આ કે લઈ જાઓ છે, તું લઈ જાઓ હવે. હા, નથી રાખો બધી ગાડી. હે એ મુંજાય નહીં, ચોવીસ કલાક હાલશે ગાડી.
નો મુંજાય એનો હવે કોઈ કન મૂકે. આ, આ, આ,
આજે હવે કેટલા છે? પૂરું.
હાલે.
બકરી
હે.
હા તો બાકરા બધા નાખી દે. હા, આ બંધ કર.
બાકી અધર દાખલા ને
बकरा सगळं टाकू मेळ्या खाली पाहून घ्या.
મેળા મેળામાં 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 માથે
હે ભમાઈ દેખી ભમાઈ દેખી
हा हमरा भाई
બાકરા.
મને ઓલો ઓલો
એ એ પાટલે ઊંચો કર થોડો.
પાણી આવતા કરો. એ
गाडी लोड.
काय म्हणतो
हा ओके.
દેખો હરખા છે ને.
मोठ्या मापाच्या शेळ्या भरलेल्या आहे गाडी.
આ કલર કેમ નોખો નોખા કીધા હે ભાઈ?
गाडी भरून निघालेलो आहे आणि आता चाललेलो आहे. मेनजी पश्चाताप झाला आज आम्हाला, काय सांगाव. गाडी भरून चालली. अय कसं आहे?
मस्त आहे
काय मस्त आहे, मरायला आलतो येतं दोघंच दोघं. अरे बाप,
टोटल. आपण म्हणजे अठ्ठ्याऐंशी बकऱ्या भरल्या गाडीमध्ये, मग हौस तर होणारच आहे ना. हौस करा सारखं घेतलं म्हणजे हौस तर होणारच आहे.
गाडीत जा. तुम्हाला सांगतो, पुरं ओल्लं होऊन पुन्हा कोरडं झालो. एक तास गाडी उभा केली आता आम्ही, कारण बीपी लो होऊन गेला दोघाचा बी. बसलो बाजीवर आणि माणूस टाकून घेतला एक एक्स्ट्रा. पहिले माणूस नव्हता, म्हणजे माणूस लावेल होता पण तो पन्नास किलोमीटर पुढं होता. काय उपयोग आहे का त्याचा? चला गाडी भरलेली आहे, उद्या लवकर जाते गावला, येऊन जा. धन्यवाद.